श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिना म्हटलं की सत्यनारायणची पूजा ही बऱ्याच घरांमध्ये केली जाते आणि सत्यनारायणच्या पूजेसाठी आपण आवर्जून करतो तो म्हणजे प्रसादाचा शिरा. हा शिरा नेहमी सव्वाच्याच मापाने बनवला जातो. मग तुम्ही सव्वा वाटीचं प्रमाण घ्या किंवा मग सव्वा किलोचं प्रमाण घ्या, सर्व साहित्य सव्वाच्याच प्रमाणात घेतलं जातं. मग तुम्ही सत्यनारायणचा प्रसाद कुठेही खाल्लात ना तर चव मात्र त्याची एकच असते. मऊ रसरशीत दाणेदार असा शास्त्रोक्त पद्धतीने तयार केलेला प्रसादाचा रवा आज आपण वाटीच्या प्रमाणामध्ये बघणार आहोत. तर इथं मी एक मीडियम साईजची वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीच्या प्रमाणाने आपण सव्वा वाटी एवढा रवा घेणार आहोत. तर ही वाटी मी घरातील मीडियम साईजची वाटी आहे माझी आणि त्या वाटीने तुम्हाला प्रमाण कसं घ्यायचं ते दाखवणार आहे. एक सपाट वाटी भरून आपण रवा घेतलेला आहे. आता हा रवा मी एका दुसऱ्या मोठ्या वाटीमध्ये काढून घेतेय, म्हणजे आपल्याला वाटीचं प्रमाण घेताना अगदी परफेक्ट मिळेल. आता त्याच वाटीने पाव वाटी एवढा रवा घ्यायचा आहे. आता दोन्ही एकत्र करून बरोबर आपली इथं एक सपाट वाटी एवढा भरून रवा झालेला आहे. आता सव्वा वाटीचं जे प्रमाण होतं ना ते आपण एका वाटीमध्ये प्रमाण तयार करून घेतलंय. आता याच वाटीने आपण दूध, तूप, साखर, पाणी, रवा सगळं एकाच वाटीने मोजून घेणार आहोत. प्रसादासाठी रवा घेताना खूप जास्त जाड किंवा खूप जास्त बारीक नाही घ्यायचा, तर मीडियम साईजचा जो रवा असतो ना तो रवा इथं वापरायचा आहे. त्यामुळे रवा जो आहे ना तो छान मऊ लुसलुशीत होतो. सव्वा वाटी रव्यासाठी आपण एक वाटी जी वापरलेली आहे त्याच वाटीमध्ये आपण एक वाटी साखर, एक वाटी दूध, एक वाटी पाणी, एक वाटी रवा आणि एक वाटी साजूक तूप घेतलेला आहे. 7 ते 8 आपण बेदाणे घेतलेले आहेत, 7 ते 8 आपण काजू आणि त्यामध्येच मी बदामाचे कापही घातलेले आहेत. 1 चमचा वेलची पावडर, थोडेसे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. यामध्ये 7 ते 8 आपण केसरच्या काड्या घालणार आहोत, एक केळ लागणार आहे आणि 7 ते 8 आपण इथे तुळशीची पानं घेतलेली आहेत. एका साईडला आपल्याला दूध गरम करायला ठेवायचं आहे. तर इथं मी 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्येच आपण 7 ते 8 केसरच्या काड्या घालून घेऊया आणि हे दूध आपण एका साईडला गरम करायला ठेवूया. दुसऱ्या साईडला मी इथे रवा भाजून घेणार आहे, त्यासाठी कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपण जे तूप घेतलेलं आहे त्याच्यातलं 4 चमचे तूप आपण यामध्ये घालून घेऊया. एकदम सगळं तूप न घालता थोडं थोडं तूप घालून घ्यायचं आणि रवा भाजून घ्यायचा. थोडा रवा भाजून झाला की मग पुन्हा यामध्ये आपण तूप घालणार आहोत.
तूप गरम झालं की यामध्ये रवा घालून घ्यायचा आणि एकसारखं हलवत मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर रवा भाजून घेतला की त्यानंतर आता पुन्हा आपण यामध्ये तूप घालणार आहोत. तर इथं मी राहिलेलं जे तूप आहे ना ते तूप यामध्ये घालून घेतेय आणि याच्यातलं 1 चमचाभर तूप मी इथं साईडला काढून ठेवतेय. या तुपामध्ये आता आपण ड्रायफ्रुट्स आहेत ते भाजून घेणार आहोत. तर तुपामध्ये आपण आणखीन 2 मिनिटं हा रवा असाच भाजून घेणार आहोत. रव्याचा तुम्हाला हलकासा कलर चेंज झालेला दिसत असेल. आता या स्टेजला आपण यामध्ये केळ घालणार आहोत. तर केळ आपण रव्यामध्येच भाजून घ्यायचा आहे. केळ जर तुम्ही वरून नंतर घातलं तर केळाचा एक प्रकारचा वास या रव्यामध्ये येतो. वरून केळ घातल्यानंतर केळ कच्चं राहतं, त्यामुळे ते पटकन काळं पडतं आणि रव्याचा कलर सुद्धा काळा पडतो. त्यामुळे रव्यामध्ये आपण केळ भाजून घ्यायचा आहे, त्याला चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटभर आपण ह्याला ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे.
अगदी परफेक्ट असा आपला गोल्डन कलरवरती रवा भाजून झालेला आहे. रव्याचा कलरही तुम्ही पाहू शकता.
आता या स्टेजला आपण यामध्ये दूध घालून घेणार आहोत. दूधही गरम आहे आणि रवा सुद्धा गरम आहे, त्यामुळे याचे दुधाचे शिंतोडे अंगावरती उडू शकतात, त्यामुळे काळजीपूर्वक लक्ष देऊन थोडं थोडं दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे. एकदम दूध घातलं तर रव्याच्या गुठळ्या होतात, त्यामुळे थोडं थोडं दूध घालायचं आणि याला परतून घ्यायचं, म्हणजे याच्या गुठळ्या होत नाही. आता राहिलेलं दूध आहे ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आता दूध गरम करताना आपण अर्ध दूध आणि अर्ध पाणी घेतलं होतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण दुधाचा वापर सुद्धा यामध्ये करू शकता. दूध घातल्यानंतर रवा छान फुलेपर्यंत आपण याला शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये साखर घालायची लगेचच घाई करायची नाहीये. आता रवा जो आहे तो छान फुलेपर्यंत आपण याला शिजवून घेऊया. यावरती एक झाकण ठेवून 1 मिनिटभर चांगली वाफ काढून घ्यायची आहे. या पद्धतीने साखर न घालता सुरुवातीला रवा छान असा वाफवून घेतला की रवा अजिबात चिकट होत नाही. 1 मिनिटभर याला छान अशी दणदणीत वाफ काढलेली आहे, त्यामुळे रवा बघा अगदी मस्त असा फुललेला आहे आणि अजिबात चिकट झालेला नाहीये. आता या स्टेजला आपण यामध्ये साखर घालणार आहोत. साखर घालून आपण याला छान परतून घेणार आहोत. साखर घातल्यामुळे थोडंसं मिश्रण पातळ होतं, पण थोड्या वेळानंतर हा रवा पुन्हा एकदा व्यवस्थित असा एकजीव होतो. घरातील छोट्याशा वाटीने सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये आपण हा प्रसादाचा शिरा बनवलेला आहे. हा प्रसादाचा शिरा तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून पहा. 1.25 किलोच्या प्रमाणात बनवणार असाल तर त्याचंही प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता शिल्लक राहिलेल्या 1 चमचा तुपामध्ये आपण बदाम आणि काजू आहेत ते परतून घ्यायचे. सुरुवातीला मनुके आणि पिस्ता यामध्ये लगेचच घालायचं नाहीये, मनुके लगेचच करपून जातात, त्यामुळे सगळ्यात शेवटी घालायचे. थोडेसे काजू बदाम परतून झाले की यामध्ये पिस्ता घालून घ्यायचे आणि याला छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये मनुके घालून घेणार आहोत आणि याला परतून घ्यायचा आणि गॅस लगेचच बंद करून घ्यायचा. तळून घेतलेले ड्रायफ्रुट्स आता आपण रव्यावरती घालून घेऊया. रवा सुद्धा बघा अगदी छान असा फुललेला आहे आणि मस्त रसरशीत आणि दाणेदार तयार झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाहीये. आता यामध्ये आपण हे ड्रायफ्रुट्स आहेत ते घालून घेऊया. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्सचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स असतील ते सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत ती म्हणजे 1 चमचा वेलची पावडर आणि 4 ते 5 तुळशीची पानं घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचं. इथं आपला प्रसादाचा रवा बनवून तयार झालेला आहे. अख्ख्या घरामध्ये प्रसादाच्या रवाचा छान असा सुगंध दरवळत आहे. हा प्रसादाचा रवा जर तुम्ही कधी घरी खाण्यासाठी बनवला तर 3 ते 4 लोकांना व्यवस्थित पुरतो आणि जर प्रसादासाठी करणार असाल तर 20 ते 25 लोकांना देण्यासाठी अगदी पुरेसा आहे. ज्या नवशिके असतील किंवा ज्यांना पहिल्यांदाच प्रसादाचा शिरा करायचा असेल त्यांनी या पद्धतीने एकदा हा शिरा नक्की ट्राय करून पहा. हा शिरा तुम्ही जर एकदा बनवलात ना तर घरातील सगळेच तुमचं खूप नाव काढतील. अगदी मस्त मऊ लुसलुशीत आणि अगदी स्वादिष्ट असा हा प्रसादाचा शिरा बनवून तयार होतो. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.